तर मित्रांनो, हा पहिला ब्लॉग आहे जो iPhone वर शूट व्हायला आहे आणि मोबाईल घेतलेला आहे काही ते आता व्हिडिओ टाकला आहे, ते जाऊन चेक करा जावा, कसा वाटतोय बघा. मोबाईल घ्यायला काय काय केलंय. आणि आता आम्ही पहिल्यांदा 10K झाल्यापासून आदमापूरला जायला नाही. आपण बाळूमामाचा बघताय आणि जय बाळूमामा आपल्या आयडीत पण लिहिलंय. मग आदमापूरला 10K झाल्यानंतर जायला नाही आणि मोबाईल घेतल्या पण जायला नाही, म्हणून आता आम्ही चाललोय. आणि हा पहिला ब्लॉग आहे जो iPhone वर शूट व्हायला आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. Let's go. गाडी पार्किंग केली आहे. आता जरा आज जाऊया. गर्दी बाहेर तर काय नाही आज हा. आज जरा गर्दी असणार वाटलं, कारण गाड्या भरपूर गेल्या आता, परत जात्याला सगळी लई दिसायला. Let's go.
दीपने घेतला आता नारळ.
तर आज गर्दी तर आहे भरपूर. लाईनला का जायला होत नाही कारण लय रांगा राहिल्या.
आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला. हे आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला. आलं उधान आलं लेकराच्या आनंदाला, तुझ्या नावाचा जय घोष भिडतो या आबाळाला. वाली तुम्ही धरांचा स्वामी.
तुला काय कॅमेरामॅन झाला सगळ्यांचा, गाववाले भेटल्यात.
आणि आंबील घेतले बघा, गरम होते.
केवढंच घेतले अतुलनं, मला काय जास्त आवडत नाही.
हा, आवडत नाही, आवडत आहे म्हणून प्यायला नसते. चल.
Let's go. Left वर काय करायला? हा, मगाशी ग्लास पण मी धुवून घ्याय नव्हतो, अतुलनं दिलेला मला, आणि आता सुद्धा माझा ग्लास धुवायला आहे.
आम्ही चाललोय बरोबर प्रसाद घ्यायला. आंबील आंबील घेऊन आलोय.
आज दोन ताटं घेतल्या, अतुल एक मला एक. आज ताटात घेऊया, तीन कपडे डबे घेऊन बस झालं.
तुझ ज्योतिबा तुझ खंडोबा तुझ अवतार गा शिवाचा, दीन दुबळ्यांचा भोळ्या भक्तांचा समद्या जगताचा पाठीराखा. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझ ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला.
आणि आता जेवायला बसले आम्ही, खाली बसले आणि इकडं हॉल आहे मोठा, भरपूर जण खाली बसल्यात आणि वरती बी चालू केली.
खाली बसून काय लय बरं वाटते ते बघू. मोठा माणूस अतुल आहे काय, अतुलसाठी हे ताट घेतलेलं आहे आणि मी भात कमी घेतलाय काय आणि उलट केलाय बघा, हे उलट केलाय ना. विषय काय झाला मित्रांनो, विषय काय झाला म्हणजे आदमापूर असं ताटं घेऊन जाऊ देत नाही म्हणजे, आणि भात उरलेला वगैरे सगळं संपवून जाय ताटातलं. आणि आता आम्ही सगळं खाल्लोय काय, तर काय करणार माहिती काय, ताटावर ताट घालणार असं आणि जायचं आणि मुद्दाम उशीर पण जरा थांबवाय, नंतर दाखवायचं की खाल्लोय आम्ही. Let's go.
माझं हसू आलं आता.
कसं आहे बंडा, कसा आहे हा? बघा, खाऊन यात ताट टाकतात. हे असं करतात, त्यामुळे इथं ताटात जेवण ठेवू देत नाही.
झालं, तुमच्या नावानं मीच पडला हे घ्या.
सगळं करून आलाय भाऊ गाडी.
आणि तेवढे पैसे होते, कुठं पैसे गायब झाले तर पण सगळ्यांनी वाटूनच संपलं.
मलाही देव या उरल्याला.
50 रुपये राहिल्यात, 50 रुपये.
उरल्याला दे की रे मला.
जरा जाताना गार पिऊया की.
उरल्याला दे.
मित्रांनो, आदमापुरात आम्ही निघालोय. जाताना कुठं बी जाताना गाडी मी मारतोय, परत येताना अतुल साहेब गाडी मारतात. तर let's go, आम्ही चाललोय आता घरा. आता काय काम नाही तर जाऊन आता आवरणार घरा, जरा कपडे वगैरे चेंज करून जगपाई मंदिराकडे व्हिडिओ करायला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला सांगा.
संदीपने इथे
आणि आपलं लवकर इंस्टाला 20K complete होणार, लवकरात लवकर जरा होऊ द्यात. Let's go.